तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मित्रांनो 2025चा पहिला दिवस आहे, म्हणजेच आहे 1 जानेवारी 2025. सो हे नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप जास्त संपन्नतेचं, सुखा समाधानाचं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या IPOबद्दल आपण थोड्या दिवसांअगोदर माहिती घेतली होती, म्हणजेच Indo Farm Equipment ह्या IPOबद्दल मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ह्या IPOमध्ये तुम्ही बिडिंग करू शकता, एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात. आणि मित्रांनो तसंच काहीसं होताना दिसतंय. आज मित्रांनो दुसरा दिवस होता ह्या IPOच्या बिडिंगकरिता आणि एक चांगला रिस्पॉन्स पब्लिककडून या IPOला मिळताना आपल्याला दिसालेला आहे. सो मित्रांनो ह्याविषयी आता आपण माहिती घेऊच, पण त्या अगोदर आज आपण मार्केटची चर्चा करूया. सो मित्रांनो आज निफ्टीमध्ये थोडीशी आपल्याला उसळी पाहायला मिळाली, 98 पॉईंटची तेजी निफ्टीमध्ये पाहायला मिळालेली आहे. 23,742 रुपये 90 पैशांवरती ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग होताना दिसलेली आहे. ओके, आता त्यानंतर मित्रांनो 78,507.41 वरती ह्या ठिकाणी सेन्सेक्सची क्लोजिंग पाहायला मिळाली. 368 पॉईंटची आपल्याला तेजी या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आणि बँक निफ्टीमध्ये 51,090.10ची या ठिकाणी क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली. 229.90 ची ह्या ठिकाणी काय तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. म्हणजे जास्त तेजी नव्हती मार्केटमध्ये, एक किरकोळ तेजी आपल्याला पाहायला मिळाली. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो एक पॉझिटिव्ह क्लोजिंग आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळालेली आहे. ओके, सो मित्रांनो आता आपण बघूया की जो IPO आहे Indo Pharma IPO, okay, त्याचे मित्रांनो काही ह्या ठिकाणी अपडेट्स आहेत. सो मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की 44.19% ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस आहे, त्यामुळे हा IPO चांगल्या पद्धतीची ओपनिंग करू शकतो असं मी तुम्हाला आधीच ह्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि सबस्क्रिप्शन सुद्धा ह्या ठिकाणी चांगली होऊ शकते. सो मित्रांनो बघा, आज दुसरा दिवस होता, अजून एक दिवस आहे, म्हणजे उद्याचा दिवस आहे ह्या IPOला Subscribe करण्याकरिता, म्हणजे उद्या शेवटचा दिवस असेल. पहिल्या दिवशी मित्रांनो दमदार सबस्क्रिप्शन झाले, एक साधारणतः 18 पटीने ह्या ठिकाणी IPO Subscribe झाला पहिल्या दिवशी. त्यानंतर मित्रांनो 54 पटीने मित्रांनो दुसऱ्या दिवशी ह्या ठिकाणी आज IPO हा Subscribe झालेला आहे. उद्या शेवटचा दिवस असेल, सो उद्या देखील ह्या IPOसाठी चांगली सबस्क्रिप्शन होईल ह्याची मला मित्रांनो पूर्णतः खात्री आहे आणि एक चांगले लिस्टिंग गेन्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतील. सो मित्रांनो आता जर तुम्ही बघितलं जे काही प्रीवियस IPOs होते त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली होती. पहिला मी तुम्हाला एक IPO सांगितलं होता युनिमेक एरोस्पेस, तो सुद्धा एक चांगली ओपनिंग करू शकतो हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये एक साधारणतः 75% मित्रांनो लिस्टिंग गेन्स आपल्याला ऑलरेडी मिळालेले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो आणखीनही काही IPOs मी तुम्हाला ह्या ठिकाणी रेकमेंड केलेले होते, जसं की ट्रान्सरेल लाइटिंग लिमिटेड, ओके, त्यामध्ये सुद्धा आपल्याला 28% गेन्स मिळालेले आहेत, लिस्टिंग गेन्स मिळालेले आहेत. ममता मशिनरीज लिमिटेड मित्रांनो 150%पेक्षाही जास्त लिस्टिंग गेन्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळताना दिसलेले आहेत. आता थोड्याच दिवसांमध्ये मित्रांनो जो काही आपला हे आहे IPO आहे, म्हणजे जो काही आपला Indo Pharma IPO आहे त्याचीसुद्धा ह्या लिस्टमध्ये मित्रांनो काय होणार आहे, समावेश होणार आहे आणि एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहेत. सो मित्रांनो बघा, त्यानंतर वन मोबिक्विक असेल, ओके, त्यानंतर मित्रांनो विशाल मेगा मार्ट असेल, असे बरेचसेच IPO ह्या ठिकाणी मी रिकमेंड केलेले होते तुम्हाला. त्यामध्ये बरेचसेच IPO ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपल्याला दिसत आहेत. सो IPO मार्केटचं मित्रांनो हेच जास्त मोठं वैशिष्ट्य असतं की इथे जे आपल्याला लिस्टिंग गेन्स मिळतात ते खूप दमदार लिस्टिंग गेन्स ह्या ठिकाणी आपल्याला मिळतात. पण अनफॉर्च्युनेटली ह्या ठिकाणी मित्रांनो IPO जे आहेत ते खूप कमी लोकांना लागतात, खूप लकी लोकांनाच हे IPOs लागतात. पण तरीसुद्धा IPO भरत राहणं आपलं काम आहे, प्रयत्न करत राहणं आपलं काम आहे, देणं हे ईश्वराच्या हातात आहे. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.